आवाज नाही करत. असंच करायचं बस बस बस.
अथ स्वागतम.
त्यांच्या समवेत भिवंडी आगरी महोत्सवाचे सन्माननीय
तर मागच्या वर्षीप्रमाणे या वर्षी आम्ही आलोय भिवंडी आगरी महोत्सव येथे. या वर्षी पण कियाराने डान्स घेतलेला आहे.
सर्व सन्माननीय कमिटी, साहित्य प्रतिष्ठान, आमच्या सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी पाहुण्यांच्या समवेत पाहुण्यांना घेऊन आता स्टेज पूजनाच्या कार्यक्रमाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी
आम्हाला जरा उशीर झालाय, आम्ही चाललोय आता पटापट. तर तुम्ही बघा चिंगीच्या शाळेतली पोरं, तयारी सुरू आहे.
सुरेंद्र पाटील, शशिकांतजी कथोरे, दिनेश जोशी, संदीप म्हात्रे, जितूदादा म्हात्रे, संतोष पाटील, संजय मडवी, भरतजी पाटील, तसेच आमचे सन्माननीय सल्लागार भगवान रंजन ठाकूर साहेब आणि सर्व मान्यवर शंकरजी खारीक साहेब, चक्रधारी दादा पाटील, सहकारी.
थोड्याच वेळाने त्यांचा डान्स होणार आहे. बघा छोटी छोटी मुलं, किती मज्जा आली त्यांना. ए इकडे बघा सगळ्यांनी, हाय करा.
ढोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, ढोल डोलतय वाऱ्यावर.
गाडी नंबर 5758, 5758 आपल्यामुळे ट्रॅफिक झालेली आहे.
ढोल डोलतय वाऱ्याव बाय माझी, ढोल डोलतय वाऱ्यावर.
गाडी नंबर 2786, 2786. गाडी नंबर 3738, 3738. गाडी नंबर 5151, 5151. आपल्याला विनंती आहे की आपण या गाड्या काढायच्या, ट्रॅफिक झाली.
अशी दर्याची दौलत मौर डोलीला गावलय सोन्या सारू. अशी दर्याची दौलत मौर डोलीला गावलय सोन्या सारू. दर्याला आईलाय तारूर, वाट पंधराव बघतय पारूर. दर्याला आईलाय तारूर, वाट पंधराव बघतय पारूर.
रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माधवर तरतय रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझा वर्क तरतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय. कोणे देशी नेऊ कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनान काय करतय.
गोव्याच्या किनाऱ्यावर नखवा भरीन नेशील का? नील सागरी दुनियेची सफर देशील का? नको बघू असं मनी होतंय कस, माझी काळजान भरली र लाज. तुझ्या नजरेच्या जाल्यामंदी काळीज गुतल आज. गोव्याच्या किनाऱ्यावर नखवा भरीन नेशील का? गोव्याच्या किनाऱ्यावर नखवा बेगीन नेशील ना? माझ्या नावान बांधलाय बंगला, पुरा कोलीवारा आज झिंगला. माझ्या नावान बांधलाय बंगला, पुरा कोलीवारा आज झिंगला. या या पोराची तर आली वारी, कसं झिंगलाय भर दुपारी. धडमिशी भियाला फुटना अन छेडताय गावांच्या पोरी. या या पोराची तर आली भारी, कसं झिंगलाय भर दुपारी. धडमिशी भियाला फुटना अन छेडताय गावांच्या पोरी. सुक्या जवल्याचा चकना लय चांगला, पुरा कोलीवारा आज झिंगला. माझ्या नावान बांधलाय बंगला, पुरा कोलीवारा आज झिंगला. माझ्या नावान बांधलाय बंगला, पुरा कोलीवारा आज झिंगला. माझ्या नावान बांधलाय बंगला, पुरा कोलीवारा आज झिंगला.
हॅलो, सुंदर, क्या बात आहे. स्वतः टाळ्या वाजवतात, त्यांच्याकडे एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि लिटल स्टारचा होतोय सन्मान भिवंडी आगरी महोत्सव 2026 मध्ये आणि आदरणीय विजयजी पाटील आणि रोहिदाजी म्हात्रे दादा सन्मान.
जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशन दिल्ली भारत सन्माननीय याला विनंती करतो की आपण आदरपूर्वक व्यासपीठासमोर स्थानापन्न व्हायचं आहे.
हॅलो,
आमचे उपाध्यक्ष कैलास घरत यांचं देखील मी हार्दिक स्वागत करतो. Welcome, सुस्वागतम.
क्या बात आहे. रंगी बेरंगी सजलेले आहेत आमच्या छोटे छोटे कोळी आणि कोळीन. मावरा आहे जाम भारी, त्याच्यापेक्षा आमची कोलीन आणि कोली पण जाम भारी.
धन्यवाद.
यानंतर
यानंतर आपल्या समाजातील सन्माननीय यांचा सन्मान करण्याची विनंती मी कैलास घरत उपाध्यक्ष यांना करतोय.
तर बघा मुलांचा डान्स झालेला आहे.
कैलास घरत, आपण दादांना सन्मान करावा.
छोरा छोरा गंगा किनारे.
जहां मेरी पिचकारी का रंग न लगा हो, प्लेटफार्म हो.
हे बघा, आम्हाला फसवून गपचूप गपचूप खात आहेत. हे बघा, आम्हाला फसवून मोमोज खात आहेत.
हॅलो, मार्गदर्शक माजी अध्यक्ष आदरणीय दयानंदजी चोरगेजी, स्वागताध्यक्ष डॉक्टर यशवंतजी सोरेजी, तसेच कार्याध्यक्ष हनुमानजी पाटीलजी, आमचे सर्व उपाध्यक्ष सन्माननीय संतोषजी पाटील, साई सेवक प्रतिष्ठान. मित्रांनो, काल आपण वारकरी महोत्सवाचा देशापायी सारी विसरू बहुजन पालक श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी.
जोरदार जोरदार टाळ्या. क्या बात है, क्या बात है, अप्रतिम.
तर आम्ही गेली आता पाळणा नगरीमध्ये एंट्री आणि चिंगी बसणार नाही ना हर्षू बसणार नाही पाळण्यात, असं तर होणार नाही म्हणून त्यांची लय नाटकं चाललेली, कधीपासून कुरकुर कुरकुर करत होते ना. आता फायनली ते आलेले आहेत. बघा चिंगी आणि तिकडे हर्ष आहे, तो आता बघतात ते पाळणे ते कोणत्या ह्याच्यात बसायचं ते. भाचा पण भेटलेला आहे आम्हाला आणि आमची भाची आणि आमची पोरगी, बाबा बरीच आहेत मंडळी, सगळीच आलेली आहे. हो बरोबर बरोबर बरोबर. हा चालेल, मस्त मस्त. तर बघा चिंगी बसली आहे पाळण्यात, एकटीच आहे. बघा हर्ष आणि मी आता होडीमध्ये बसलोय. हर्ष आता पहिल्यांदा बसलाय होडीमध्ये. समोर दिसतोय तो आगरी महोत्सव आणि मला असं वाटतं आता जरा चालू होणार आहे पाळणा. जरा चालू.
पकडून ठेव, पकडून ठेव, पकडून ठेव हं. हा, आवाज नाही करत. असंच करायचं बस बस बस. बंद झाला आता, बंद झाला आता, संपला. तर आता मी आणि हर्ष दोघे आलो आकाशी पाळण्यात बसायला. हा बघा हर्ष आणि आमच्या मागे बघा आगरी महोत्सव भिवंडी.
आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेव ना तर जळ.
हो, बघा पाळणा नगरी आगरी महोत्सव. तर बघा तुम्ही, आम्ही पाळण्यामध्ये झोका घेतोय.
मला काही नाही वाटत.
हर्ष पण दाखवतोय तुम्हाला. पास झाला आता. हर्ष तर डॉट बाई निघला. हर्षला जरा पण भीती नाही वाटत बघा. तर बघा दरवर्षीप्रमाणे या वर्षी बनवली आहे खंडोबा मंदिराची प्रतिकृती बनवली आहे. तर कियारा चालली आहे आता दर्शन घ्यायला.
मी खालती चाललो.
चिंगी चालली खाली. चिंगीला मंदिराच्या पायऱ्यांवर बसायचं आहे, ती बसत बसत चालली. तर बघा, चिंगी गेली आहे जनाबाईंचा संसार बघायला. इकडे जाता कंदील, चूल, मडकी, तिकडे भांडी, कपडे, पोते. चिंगीला लय मजा आली बघायची.
असं वाटते का आपल्याच घर आहे.
हा,
का?
तर इथे बघा, ती आहे भात शेती, ही मेथी आहे, कोथिंबीर आहे, पुढं पण आहे, पालक आहे, चवळी आहे.
असं वाटतं. मम्मी, ते बोर्ड कोणाला लावले ते फोटो?
त्याच्यानंतर कांद्याची पात आहे, ही फुलझाडे झेंडू, पुढे टोमॅटो, वांगी आणि ही बघा कोबी.
ना फुला.
तर असा म्हणजे भाजीपाल्याचा देखावा पण बनवलेला आहे.
फुला फुला फुला.
हा
आणि तो फुल पान टाकत.
हा हा, ही विहीर, हिला सगळ्यात पहिले मजा येते बघायची पुढं पुढं.
भाऊ जामू.
तर आम्ही निघालोय आता आमच्या घरी. चिंगीने बघा खेळणी घेतली आणि स्लाईम घेतले, हर्षनी पण घेतले, त्यांचीच मजा आहे. तर भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.